काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा लातूरमध्ये मुक्काम का झाला, मराठवाड्यात त्यांना मुक्काम का करावा लागला, याविषयी आपण या भागामध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी धर्मराज हल्लाळे, लोकमतच्या रिजनल डायरीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. काँग्रेस नेते राहुल गांधी हे प्रचार सभेसाठी सोलापूरला जाणार होते. 24 एप्रिल रोजी त्यांची सोलापूरला सभा होती. सोलापूरच्या विमानतळाचं काम सुरू असल्यामुळे त्यांना सोलापूरला न जाता लातूरच्या विमानतळावर उतरावे लागले. लातूर येथून ते हेलिकॉप्टरने सोलापूरकडे गेले. सोलापूरची सभा आटोपून ते साधारणपणे 6:50 वाजेपर्यंत लातूरच्या विमानतळावर हेलिकॉप्टरने पोहोचले होते. परंतु त्यांना पोहोचण्यासाठी 10 मिनिटांचा उशीर झाला. सायंकाळचे 6 वाजून 50 मिनिटं झाले होते. लातूरच्या विमानतळावरही नेहमी करता प्रवासी विमानं येत नाहीत. विमानतळ नियमितपणे सुरू नाही. जेव्हा VIPंचे दौरे होतात तेव्हा हेलिकॉप्टर आणि विमाने या ठिकाणी उतरतात. नाईट लँडिंगची सुविधा नसल्याने रात्रीचं उड्डाण शक्य नव्हतं. त्यांच्या वैमानिकाने स्पष्ट सांगितलं की या ठिकाणी नाईट लँडिंगची सुविधा नसल्याने टेकऑफ सुद्धा घेता येणार नाही आणि त्यामुळे राहुल गांधींना आता लातूरमध्ये थांबणं आवश्यक होतं. त्यावेळी माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांना लातूर शहरातच आपण मुक्काम करावा अशी विनंती त्यांना केली आणि ते लातूरमध्ये राहिले. त्यांचा सबंध 2 दिवसांचा प्रवास म्हणजे 24 एप्रिलला ते लातूरमध्ये आले, परत या ठिकाणी मुक्काम झाला आणि 25 एप्रिलला सकाळी ते लातूरवरून दिल्लीकडे रवाना झाले. या दरम्यानच्या काळामध्ये 24 एप्रिल रोजी आणि 25 एप्रिलच्या सकाळी त्यांची लातूरमधल्या पदाधिकाऱ्यांशी, इथल्या स्थानिक नेत्यांशी भेट झाली, मात्र थेट अशी चर्चा झाली नाही. परंतु प्रमुख नेते अमित देशमुख, आमदार धीरज देशमुख, उमेदवार आणि इतर काही मंडळींशी त्यांनी चर्चा केली, संवाद साधला. त्या दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी शेतीविषयी मात्र सर्वांशीच विस्ताराने चर्चा केली. जेव्हा अमित देशमुख त्यांच्यासोबत कारने विमानतळापर्यंत गेले आणि विमानतळावरून हॉटेलपर्यंत पोहोचले आणि दुसऱ्या दिवशी परत विमानतळावर गेले, या दरम्यानच्या काळात त्यांच्यातील चर्चेचा जो मुख्य मुद्दा होता तो म्हणजे शेती प्रश्न. शेतमालाच्या भावाविषयी त्यांनी जाणून घेतलं. ते म्हणाले की लातूर किंवा मराठवाडा हा पाण्याच्या बाबतीमध्ये सतत प्रश्न निर्माण होणारा भाग आहे, तोही त्यांनी जाणून घेतला. त्यावेळी आमदार माजी मंत्री अमित देशमुख यांनी या भागामध्ये मराठवाड्यामध्ये एअर कार्गोची उभारणी होणं आवश्यक आहे, तसं झालं तर या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला चांगला भाव मिळू शकेल, निर्यात वाढेल आणि चांगला भावही मिळेल. त्याबद्दल राहुल गांधी यांनी सुद्धा सकारात्मक प्रतिसाद दिला. ते म्हणाले की शेतमालाला भाव मिळाला तरच शेतकरी उभा राहू शकतो. या ठिकाणच्या ऊस क्षेत्राविषयी सुद्धा त्यांनी जाणून घेतलं. अगदी केशर आंब्याची सुद्धा त्यांनी चर्चा केली. म्हणजे सर्व शेती पिकाविषयी, शेतकऱ्यांविषयी, महागाईविषयी, बेरोजगारीविषयी प्रश्नांवर चर्चा करता करता शेतकऱ्यांच्या प्रश्नावरची चर्चा जास्त केंद्रित झाली आणि हा सबंध त्यांचा दौरा हा लातूरचा नियोजित मुक्कामाचा नसला तरी मराठवाड्याच्या विकास प्रश्नांवर, मराठवाड्याच्या शेतीच्या प्रश्नावर, मराठवाड्याच्या पाण्याच्या प्रश्नांवर एका राष्ट्रीय नेत्यांसमोर मुद्दे मांडण्यासाठी उपयुक्त ठरला. पुढच्या काळामध्ये हे मुद्दे मांडले जावेत आणि ते त्याला देशपातळीवरती स्थान मिळावं अशी भूमिका मराठवाड्यातल्या नेत्यांनी मांडली. शेतीचा, पाण्याचा, इथल्या उद्योगाचा, इथल्या विकासाचा, दळणवळणाचा मुद्दा प्रकर्षाने त्यांच्यासमोर विस्ताराने जाऊ शकला आणि त्यांचा दौरा हा 2 दिवसांचा लातूरचा योगायोगाने अचानकपणे घडला. या दौऱ्यामध्ये लातूरच्या विमानतळाचा मुद्दा सुद्धा महत्त्वाचा आहे की जिथे नाईट लँडिंगची सुविधा नाही. वर्षानुवर्षे इथे ज्या एकेकाळी या ठिकाणी प्रवासी विमानं उतरत होती, आता इथे अभावानेच नेते जेव्हा येतात तेव्हाच विमाने उतरतात. या सगळ्या मुद्द्यांभोवताली चर्चा होऊ शकली. या निमित्ताने राजकारणावर चर्चा होता होता विकासाच्या दिशेने चर्चा घडली, हे या निमित्ताने महत्त्वाचे ठरले.